तर अजित पवारांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी कार्यकर्ते आता रुग्णालयाबाहेर दाखल झालेले आहेत. रोहित पवारांना अजितदादांच्या निधनानं रडू आवरेना झालेलं आहे. कार्यकर्ते रोहित पवारांना पाहून त्या ठिकाणी भावूक झालेले आहेत. अजितदादांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी कार्यकर्ते दाखल झालेले आहेत. रुग्णालयाबाहेरची ही गर्दी आपण बघतोय. महाराष्ट्राचा एक जाणता नेता या ठिकाणी हरपलेला आहे. कसा क्षण या ठिकाणी आपण बघतोय. रोहित पवार त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अजितदादांची बॉडी या ठिकाणी घेऊन जाण्यात येते आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी रडतायत. मेहबूब शेख देखील आपल्याला त्या ठिकाणी रडताना दिसतायत. अजितदादांच्या जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्रावरती आता शोककळा पसरलेली आहे. आपण बघतोय अजित पवार यांच्या अंतिम दर्शनासाठी कार्यकर्त्यांनी तोबा गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. अजितदादाचे चाहते त्या ठिकाणी रुग्णालयाबाहेर गर्दी करतानाचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय आणि रोहित पवार देखील त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण ही दृश्य बघतोय, अजितदादांची ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी आलेली आहे आणि अजितदादांना या ठिकाणी घेऊन येण्यात आलेलं आहे. मेहबूब शेख त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादांचं पार्थिव या ठिकाणी गाडीतून कशा पद्धतीनं उतरवण्यात येत आहे. अजितदादांचं हे अंतिम दर्शन आपण या ठिकाणी घेतोय. अतिशय दुःखद अशी बातमी अजितदादांना या ठिकाणी घेऊन जाताना अगदी मनाचं ठाव घेणारं हे दृश्य आम्ही पुन्हा पुन्हा आपल्यासाठी दाखवतोय. कार्यकर्त्यांना रडू आवरेना. अजितदादा या ठिकाणी गेलेले आहेत. अपघाती त्यांचं निधन झालेलं आहे. बारामतीकरांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि असंख्य बारामतीकर त्या रुग्णालयाबाहेर दाखल झालेले आहेत. मला वाटतं रोहित पवारांची गाडी त्या ठिकाणी दाखल झालेली आहे. रोहित दादा त्या ठिकाणी आलेले आहेत. रोहित पवारांना देखील रडू आवरेना आपण बघतोय. रोहित पवार या ठिकाणी आलेले आहेत. रोहित दादांना अश्रू या ठिकाणी आवरत नाहीत. रोहित पवार या ठिकाणी रडतानाची दृश्य आपण बघतोय. रोहित दादांना अश्रू अनावर झालेले आहेत. हंबरडा फोडत दादा या ठिकाणी आलेले आहेत आणि दादा देखील आता अजित दादा ज्या ठिकाणी त्यांना शवविच्छेदनासाठी नेलेलं आहे त्या ठिकाणी मेडिकलमध्ये रोहित पवार देखील आतमध्ये गेलेले आहेत. गेट बंद करण्यात येत आहे. तर आपण पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना दाखवूयात अजित पवार यांच्यासाठी रोहित पवारांनी कशा पद्धतीनं हंबरडा फोडलेला आहे ती दृश्य आपण पुन्हा पुन्हा आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय.
रोहित दादांना या ठिकाणी अश्रू अनावर झालेले आहेत आणि कार्यकर्ते देखील दादांना पाहून जास्तच रडायला लागलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आजचा दिवस इतिहासात काळा दिवस म्हणून लिहिला जाईल. तर भारत न्यूज ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. थोड्याच वेळात मनोज जरांगे देखील त्या ठिकाणी दाखल होत आहेत. मनोज जरांगेंनी देखील आपली गाडी त्या ठिकाणी बारामतीच्या दिशेने नेलेली आहे. तर अजित पवार यांचं अपघाती निधन झालेलं आहे. आजचा हा दिवस बारामतीकर कधीही विसरू शकणार नाहीत. बारामतीचा दूरदृष्टीचा नेता या ठिकाणी हरपलेला आहे. अजितदादांचं हे निधन.